नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर लवकरात लवकर वजन कसं कमी होईल याच्या काही टिप्स आणि ट्रिक्स, त्याचबरोबर काही एक्सरसाइज ज्या अगदी सोप्या आहेत, कोणीही करू शकतं, भले तुमचं वजन कितीही असू द्या, अशा सोप्या एक्सरसाइज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर वजन कमी करायचं असेल तर सगळ्यात आधी महत्त्वाचं जे किती वजन कमी करायचं आहे हे तुमच्या उंचीवर आणि वयावर डिपेंड असतं. तुमचं वय किती आहे, तुमची उंची किती आहे याच्यानुसार तुमचा वयाचा आकडा हवा. ज्यांची पाच फूट उंची आहे त्यांचं वजन हे पन्नासच्या आणि पंचावन्नच्या आसपास असायला हवं. त्याच्या अतिरिक्त असेल तर ते एक्स्ट्रा फॅट असतं, वजन जास्त असतं, ते नियंत्रणासाठी म्हणजे आपला आहार, आपली झोप. आता आपण आधी आहार बघूया. जर आपला आहार योग्य असेल, आता आहार म्हटलं की भरपूरदा वजन कमी करायचं म्हटलं की बऱ्याच लोकांना असं वाटतं की खूप सारं स्ट्रिक्ट गोष्टी सोडाव्या लागतील, स्ट्रिक्ट डाएट फॉलो करावं लागेल, आपल्याला आवडणारे पदार्थ सोडावे लागतील. तर आवडणारे पदार्थ कुठले असतात? मैद्याचे घटक आपल्याला थोडे स्किप करावे लागतात, जास्त गोड खायचं नाही, थोड्याशा प्रमाणात चहा कमी करायचा, या गोष्टी आपल्याला थोड्याशा कंट्रोल कराव्या लागतात. आपलं जे जेवण असतं त्याचं असं पोर्शन थोडं कमी करावं लागतं. ज्या ठिकाणी तुम्ही दोन ते अडीच पोळी खात असाल तिथे तुम्हाला एक पोळी, दीड पोळी एवढंच खाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गाजर, काकडी, बीटरूट ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जेवणात ॲड करणं गरजेचं असतं. हा झाला योग्य आहार. तसेच जेवणाच्या वेळा पाळ पाळणं पण खूप गरजेचं आहे. आता सकाळचं जेवण आपण लवकर घेत असतो, बऱ्याचदा अकरा साडे अकरा म्हणजे एकच्या आत किंवा बाराच्या आत आपण घेतो. जर सकाळचं जेवण आपण लवकर घेत आहोत तर आपल्याला संध्याकाळचं जेवणसुद्धा लवकर करणं गरजेचं आहे. आधीच्या काळात लवकर जेवण करून घ्यायचे लोक आणि लवकर झोपायचे, कारण लवकर जेवण केलं तर आपली जी पचनक्रिया असते ना ती प्रॉपर होते. आणि जर आपण उशिरा रात्री दहा अकरा वाजता जेवलो तर पचनक्रिया प्रॉपर होत नाही. त्याच्या आधी आपल्याला काहीच असे साईड इफेक्ट दिसणार नाही, पण नंतर खूप सारे त्याचे साईड इफेक्ट आपल्याला दिसायला लागतात जसं जसं आपलं वय वजन वाढायला लागतं तसं. म्हणून होत असेल तर तुम्ही सातच्या आत जेवा, सहापर्यंत जेवले तर खूप चांगलं, पण भरपूर जणांना शक्य होत नाही, म्हणून तुम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत जेवण करून घ्या. आणि सात नंतर दहा वाजता झोपले तर तीन वा म्हणजे जेवणाच्या तीन तासानंतर जर तुम्ही झोपत आहात तर ते डायजेस्ट झालेलं असतं बऱ्यापैकी, म्हणजे सायकल एक प्रकारे चालू झालेली असते आपल्या डायजेश डायजेशनची. आणि दहा वाजता झोपल्यानंतर जर तुम्ही सकाळी चारला उठा, पाचला उठा, प्रॉपर तुमचं पोट साफ होतं, तुम्हाला कुठला असा पोटाची गडबड वाटत नाही आणि बद्धकोष्ठता वगैरे कॉन्स्टिपेशन यांच्यासारखे आजार आपल्याला होत नाही. तर हे सगळं चक्र सांभाळणं खूप गरजेचं असतं. सगळ्यात आधी आहार आणि झोप. तुमच्या करता आला ना तर आपोआप तुमचं वजन नियंत्रणात असतं, दुसरं काही करणं गरजेचं राहत नाही. आणि थोडंफार एक्सरसाइज करावी लागते. दैनंदिन जीवनामध्ये थोडीफार हालचाल आपल्या शरीराची झालीच पाहिजे. नाही तुम्ही दोन तास काढू शकत, नाही तुम्ही एक तास काढू शकत, पण कमीत कमी अर्धा तास तीस मिनटं तुम्ही स्वतःसाठी काढणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये हे तीस मिनिटात आपण थोडंसं एक्सरसाइज करतो, प्राणायाम, मेडिटेशन हे खूप गरजेचं आहे. आताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. त्याच्यामुळे ह्या बेसिक गोष्टी जर आपण फॉलो केल्या ना तर नक्कीच आपल्याला फायदा होतो आणि आपलं लवकरात लवकर वजन कमी होतं. ज्यांचं वजन वाढलेलं असेल त्यांचं वजन कमी होतं आणि ज्यांचं नाही वाढलेलं आहे, बारीक सारीक हेल्थ इश्यू आहेत तर ते सॉल्व्ह होऊन वजन नियंत्रणात राहतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर आहाराचं शेअर केलं, झोपेबद्दलचं शेअर केलं. सहा तासांची झोप, सात ते आठ तासांची नाही म्हणत, कधी कधी सहा तासांची शांत झोपसुद्धा आपल्या शरीराला गरजेची असते. प्राणायाम आणि मेडिटेशन थ्रू आपल्याला हळूहळू शांत झोप लागायला लागते. एवढा इफेक्टिव्ह हा प्राणायाम असतो आणि योगा असतो. म्हणून दैनंदिन जीवनात तुम्ही प्राणायाम करा, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला. त्याच्यामुळे डोकं शांत राहतं आपल्याला. डोक्याशी रिलेटेड जे काही मायग्रेन वगैरे सारखे आजार असतात, डोकंदुखी असतात, त्या कमी होत असतात. तर आता मी तुमच्याबरोबर अगदी पाच ते सहा अशा छोट्या छोट्या एक्सरसाइज, सोप्या एक्सरसाइज शेअर करते आहे, ज्याच्यामुळे तुमचं पूर्ण बॉडी वर्कआउट होईल आणि तुम्ही इझिली एकदम दहा पंधरा मिनिटात करू शकाल. अशा एक्सरसाइज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चल, पहिली एक्सरसाइज आहे पूर्ण बॉडी स्ट्रेचिंगची. आपले हात वगैरे सगळे स्ट्रेच होतात त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी दोघं पायांनी दीड फुटाचं अंतर घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही हात वर न्याल तेव्हा श्वास घ्यायचा, हात खाली आणाल तेव्हा श्वास सोडायचा आहे. श्वासाचं बंधन थोडं पाळलं म्हणजे लक्षात ठेवलं श्वासाची गती, तर त्याच्यामुळे आपल्या पोटात गॅस होत नाही आणि थकल्यासारखं पण होत नाही. ठीक आहे, चला हात वर न्यायचे, डावा पाय मागे करायचा, हात खाली आणायचे, उजवा पाय मागे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. Okay, एक मोठा श्वास घ्यायचा हळूवार श्वास सोडायचा आहे. वीस काउंट करायचे आहेत आपल्याला आणि तीन सेट करायचे. हा आपण पहिला सेट घेतला. त्याच्यानंतर थोडी बॉडी रिलॅक्स करायची, मोठा श्वास घ्यायचा, हळूवार श्वास सोडायचा. थोडासा एक दोन मिनिटाचा गॅप घ्या आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही सेट वीस वीसचे दोन सेट अजून मारून घ्या. ठीक आहे, ही झाली पहिली एक्सरसाइज. त्यानंतर दुसरी आहे स्क्वॉट. ही जी एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये आपले पोट, मांड्या, कमर हे सगळंच कव्हर होतं आहे प्रत्येक एक्सरसाइजमुळे. प्लस पोटाची चरबी कमी होऊन, मांड्यांची चरबी कमी होऊन आपलं गर्भपिशवीशी जे काही आजार रिलेटेड असतात ते पण क्युअर होण्यासाठी मदत होत असते. आता स्क्वॉट करण्यासाठी आपल्या पायांचं अंतर थोडं जास्त वाढवायचं, साधारणतः दोन फुटाचं अंतर आपल्याला घ्यायचं असतं, जेणेकरून आपल्याला पोझिशन व्यवस्थित घेता येईल. स्क्वॉट करताना तुम्ही हात समोर ठेवू शकता किंवा हात असे नमस्कार स्थितीत एकमेकात बोटं गुंफलेले असे देखील ठेवू शकता. ठीक आहे, मी हात समोर ठेवते आणि खाली श्वास घ्यायचा, श्वास सोडत सोडत खाली बसायचं. कळलं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. Stop, relax. पुन्हा बॉडी रिलॅक्स करायची, श्वास घ्यायचा, हळूवार श्वास सोडायचा. ही झाली दुसरी एक्सरसाइज. याचे सुद्धा वीस काउंट आणि तीन सेट मारायचे. एक सेट मारल्यानंतर बॉडी रिलॅक्स करायची, दुसरा सेट घ्यायचा, पुन्हा बॉडी रिलॅक्स करायची, मग तिसरा सेट घ्यायचा. ठीक आहे, ही जी एक्सरसाइज आहे ती मांड्यांसाठी आणि पोटासाठी स्पेशली आहे. दोघं हात असे फोल्ड करून घ्यायचे आणि क्रिस क्रॉस करायचा आहे आपल्याला. हाताचा कोपर आणि क्रॉस म्हणाल तर डाव्या पायाचा गुडघा, उजव्या पायाचा कोपर, डाव्या पायाचा गुडघा मारायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. अगेन बॉडी रिलॅक्स करायची आणि याचे सुद्धा तीन सेट मारायचे, वीस वीस काउंटचे. ठीक आहे, तर पुढची एक्सरसाइज आहे आपल्या पाय दुखतात ना, जिने वगैरे चढताना गुडघेदुखी होते, त्याच्यासाठी आहे. आता तुम्ही जर एज तुमचं जास्त असेल, बॉडी बॅलन्स होत नसेल तर भिंतीचा या पद्धतीने आधार घेऊ शकतात आणि जर तुमची बॉडी बॅलन्स होत असेल तर आधार नाही घेतला तरी चालेल. भिंतीचा असा आधार घ्यायचा, हात लावायचा भिंतीला आणि हात समोर करायचा, डावा हात, आणि त्याला पाय मारायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. आता सेम डाव उजव्या पायाने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती सोपं आहे, फक्त आधार घ्यायचा. असं नाही की बिना आधाराचं तुम्हाला करायचं आहे. प्रत्येकाला जमेल इतक्या सोप्या एक्सरसाइज आहे, याचा नक्की फायदा होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. एक्सरसाइज आहे पुन्हा बॉडी स्ट्रेचिंगसाठी. आपले जे पाठीचे हँडल्स असतात ना, लव हँडल्स पाठीचे पोटाचे, ते कमी होतात याच्याने. एका आठवड्यात रिझल्ट दिसतो जर कंटिन्यू आणि कन्सिस्टंट राहिलो तर. अगदी सोपी एक्सरसाइज आहे. थोडं खांद्याला समांतर अंतर घ्यायचं पायांमध्ये, श्वास घेतला हात वर न्यायचे, श्वास सोडत सोडत हात खाली आणायचे आणि थोडासा पाय बेंड करायचा, म्हणजे वाकवायचा आपल्याला गुडघ्यातनं असं. एक, दोन, तीन, जो पाय पुढे असेल तो वाकवायचा थोडासा, ठीक आहे. आणि हे सगळं आपली स्ट्रेचिंग होते इथे, पूर्ण बॉडी स्ट्रेचिंग होते, प्लस पायांची पण मुवमेंट होते त्याच्यामध्ये, ठीक आहे. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. पुन्हा एकदा बॉडी रिलॅक्स करायची. वीस काउंट करायचे, तीन सेट मारायचे आहे. पूर्ण बॉडीची एक्सरसाइज असते. आजच्या एक्सरसाइजमध्ये मी दोन ते तीन एक्सरसाइज अशा दिल्या की आहेत की फुल बॉडी स्ट्रेचिंग होते आहे. बेली फॅटसाठी, मांड्यांसाठी, लव हँडलसाठी उपयुक्त अशा एक्सरसाइज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. शेवटची जी एक्सरसाइज आहे ती आपल्या कमरेचं फॅट, पोटाचं फॅट, पाठीवरचं फॅट कमी करण्यासाठी प्लस हेवी ब्रेस्ट असतील तर त्याच्यासाठी खूप उपयुक्त एक्सरसाइज आहे, सोपी आहे. दोघं पायांमध्ये खांद्याला समांतर अंतर घ्यायचं, हात वर न्यायचा आणि अपोजिट साईडला आपल्याला थोडंसं बेंड व्हायचं म्हणजे वाकायचं आहे. ठीक आहे, हात वर घेतला, डावा हात उजव्या साईडला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पुन्हा उजवा हात वर करायचा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. असे दहा दहाचे तीन सेट आपल्याला रिपीट करायचे आहे. पूर्ण बॉडी वर्कआउट होतं आणि ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट केल्यानंतर तुम्हाला प्राणायाम कंपल्सरी करायचा आहे, कारण प्राणायामाने आपलं मन डोकं दोघी शांत होतात आणि जी एक्सरसाइज आपण आपल्या शरीरासाठी करत आहोत ती एक्सरसाइज आपल्या अंगी लागते, म्हणजे वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. ठीक आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचं वजन उंची किती आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्याच अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Be healthy, be strong. Bye bye.